हे विधिमंडळाचं अधिवेशन जनता मोठ्या अपेक्षेने पाहत असते की माझ्या प्रश्नाला नेमकं काही उत्तर मिळाले की नाही. काल मी आलो होतो तेव्हा सगळ्या आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या पत्नी त्यांचं एक शिष्टमंडळ आलं होतं. मला कल्पना नाही की त्यांना त्यांच्या त्यांना मंत्र्यांनी भेट दिली की नाही.
आज पण मिळालं दिली, काल पण नाही दिली, आज पण नाही.
काल पण दिली नाही, आज पण दिली नाही. आणि काही घोटाळे आम्ही बाहेर काढलेत, त्याच्यावरती मग तुमच्या काळात काय झालं, आमच्या काळात काय झालं. ठीक आहे, आम्ही जर का काही गुन्हा केला असेल तर आम्ही तो तुम्ही आमच्या पदरात जरूर टाका, पण आज तुम्ही आहात, जवळपास हे तिसरं चौथं वर्ष आहे, तुमची सत्ता, तुमच्या सत्तेचा काळ सुरू आहे. त्याच्यामुळे आज जे काही घडतंय याची जबाबदारी तुम्ही काल काय घडलं ते कोणाच्या काळात घडलं असं टाकून तुमचं तपडे झटकू शकत नाही. जे काय घडतंय त्याची जबाबदारी आजच्या सत्ताधाऱ्यांनी घेतलीच पाहिजे. आणि मी तर म्हणेन पुढे ते असं घडू नये याच्यासाठी काय उपाययोजना करणार हेही त्यांनी सांगितलं पाहिजे. विषय मी तुम्हाला म्हटलं तसं की साधारणतः अर्थसंकल्प जाहीर झाल्यानंतर हे सलग दुसरं का तिसरं अधिवेशन आहे जिथे पुरवण्या मागण्या मांडल्या गेल्या. पुरवण्या मागण्या म्हणजे एक तारखेला पगार झाल्यानंतर हे सुद्धा मी पत्रा वृत्तपत्रातच वाचलेलं आहे म्हणून मी कॉमेंट सांगतो, मी काय अर्थतज्ञ नाहीये. एक तारखेला पगार झाल्यानंतर आठ तारखेला पुन्हा भीक मागणे किंवा कर्ज काढण्यासारखं आहे. प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावरचं कर्ज हे वाढत चाललेलं आहे. म्हणजे जर का तुम्ही एकूण राज्यावरती किती कर्ज आहे याची आकडेवारी माझ्याकडे आहे, पण इथे आपल्याकडे सुद्धा आहे, तर नुसतं व्याजच चौसष्ट हजार कोटीच्या पुढे गेलेलं आहे. म्हणजे प्रत्येकाच्या डोक्यावर, प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावर किती कर्ज आहे आणि कुठे गेलं, कोणासाठी करताय. योजना तुम्ही फसव्या योजना जाहीर केल्या, लाडकी बहीण जाहीर केली, त्याच्यानंतर आज त्यांना पैसे देताना नाकीनऊ येत आहेत. मग त्यांनी जी काही मतं तुम्हाला दिली ती या फसवणुकीसाठी दिली का? म्हणजे एकूणच संपूर्ण राज्याचं वाटोळं झालंय किंवा होण्याच्या दिशेने आपली वाटचाल सुरू आहे. आणि याच्यामध्ये नुसतं तुतुमयमय करून एकमेकावरती दोषारोप करण्यामध्ये आजचे सत्ताधारी, मग आम्ही सगळेजण मी म्हणेन त्याच्यामध्येच मशगूल आहोत. आणि म्हणूनच मला असं वाटतं की निदान मला तरी या अधिवेशनातून महाराष्ट्राच्या जनतेच्या कोणत्याही अपेक्षेला काही न्याय मिळालाय असं काय वाटत नाहीये.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.